हे अशा प्रकारचं प्लॅस्टिकचं कागद आला आणि माझे मुलगा एक 1.5-2 वर्षाचा मुलगा आहे, त्याच्याच तोंडामध्ये बरोबर हा कागद आला. काही झाले म्हणून बघितलं तर हा कागद निघाला आहे. त्याचा व्हिडिओ काढलेला नाहीये, पण त्याचे बाकीचे फोटो मी पाठवलेले आहेत त्यांना.
तुम्हाला काय म्हणले ते रात्री त्यांच्या?
ते मला रात्री बोलले की उद्याच्याला या, तुम्हाला मी दुसरा पिझ्झा देतो म्हणून. नाही, काय नाही, पिझ्झा पिझ्झा नाही विषय. आपण काय पिझ्झा घ्यायसाठी आलेलो नाहीये, फक्त त्यांना दाखवायसाठी आलोय की ह्या अशा प्रकारे तुम्ही जर ते लहान मुलाच्या तोंडात माझ्या कागद गेला असता तर काय झालं असतं, त्यासाठी मी फक्त आलेलो आहे. बाकी काय मला पिझ्झा वगैरे काही नकोय, त्याचा काय विषय नाही, पण ते हेच त्यांना सांगायसाठी फक्त आलेलो आहे.
तुमच्या स्टोअरच्या हां.
सर, ऐकून घ्या. ॲक्च्युली तर आता मी तुम्हाला स्टेटमेंट नाही देऊ शकत, स्टेटमेंट देणारी व्यक्ती वेगळी असतात आमची कंपनीची. बोलणारी व्यक्ती वेगळी असतात, व्हिडिओ कॉलवर अलाउड नाही आहे.